नमस्कार, मी अश्विनी जगपाल. navimumbaisawad या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. नवी मुंबई कोपरखैरणे येथे शिवसेनेचे शहरप्रमुख प्रवीण म्हात्रे यांनी गेली 23 वर्ष धर्मवीर आनंद दिघे साहेब चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ सोहळ्यास प्रसंगी उपस्थित राहून विजयी खेळाडूंचे अभिनंदन व कौतुक करण्यात आले. 3 दिवस या क्रिकेट स्पर्धेमध्ये खेळाडूंनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतले. बक्षीस वितरण माजी खासदार व शिवसेना नेते राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर माजी नगरसेवक एम.के. मडवी, महिला जिल्हा संघटक रंजनाताई शिंत्रे, महिला उपजिल्हा संघटिका विनया एम.के. मडवी, शिवसेनेचे संपर्क प्रमुख विद्याधर चव्हाण आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्पर्धेबद्दल मी दोन तीन वेळा बोललो की स्पर्धा खूप लाजवाब आहे आणि दादा बोलले का प्रत्येक वर्षी खेळायला आहे. दादा, तर सांगू इच्छितो की आम्हाला पण असे वाटते का कधी टुर्नामेंट येते तुमची, कारण की 2 दिवसाची टुर्नामेंट नवी मुंबईचा वर्ल्ड कपच आहे हो. आणि तो आज आम्ही जिंकलो, खूप आनंदी आहोत आणि आम्ही प्रत्येक वर्षी असाच येत राहू. सर, नक्कीच, कारण की इथे आम्हाला एंट्री नव्हती भेटली, तर डॉक्टर सरांनी एंट्री केली इथे. तर मी रिक्वेस्ट केली का सर, आमचे पण प्लेयर आहेत, त्यांना खेळू द्या आम्हाला. तर त्यांनी आम्हाला एंट्री दिली त्यांच्यात खेळायची आणि मला त्यांनी कॅप्टनसुद्धा बनवला. तर पावशे डॉक्टर सरांचा मी धन्यवाद करेन का आम्हाला इथं खेळायला चान्स दिली तुम्ही आणि मला स्वतः कॅप्टन बनवला आणि मी कॅप्टनशिपमध्ये आता ट्रॉफी जिंकलो, मला खूप आनंद वाटतो.
विजेत्या संघाला माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते रोख रक्कम तसेच ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले.
तसेच उत्कृष्ट बॅट्समॅन व बॉलर यांना देखील TV तसेच इतर बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. क्रिकेट स्पर्धेचे आयोजक व नवी मुंबई शिवसेनेचे शहरप्रमुख प्रवीण म्हात्रे यांना शुभेच्छा देण्याकरिता मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
गेली 23 वर्ष या स्पर्धा इथे धर्मवीर आनंद दिघे साहेब चषक या नावाने आयोजित केल्या जातात आणि याचे आयोजक आहेत आमचे शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे. आणि याचवेळी प्रवीण म्हात्रे यांचाही वाढदिवस असतो. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि ही भव्य दिव्य स्पर्धा, क्रिकेटचा महाकुंभ नवी मुंबईमध्ये अक्षरशः पूर्ण नवी मुंबईतील सगळ्या टीम येथे खेळण्यासाठी येत असतात. 2 लाखाचं आणि मोठ्या भव्य ट्रॉफी असे यांचं बक्षीस असतं. आणि गेली 23 वर्ष आम्ही स्वतः ह्या ग्राउंडमध्ये येतो आणि या स्पर्धेचं आयोजन असतं. तिथे आम्ही सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित असतात. आमचे खासदार साहेब येतात, बाकी शिवसेनेचे नेते येतात आणि हा क्रिकेटचा महाकुंभ नवी मुंबई संपूर्ण पब्लिक इथे आलेली असते आणि याचा लाभ सर्वजण घेतात. आणि याच निमित्ताने आज प्रवीणचा वाढदिवस आहे. मी प्रवीणच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुंदर सोहळा आज पाहायला मिळाला आहे. खरं तर आमचं भाग्य म्हणावं लागेल. आणि गेली अविरतपणे 23 वर्ष आणि पुढे कित्येक निरंतर निरंतर हे चालू राहील. जोपर्यंत शिवसेना आहे, आम्ही सर्व आहोत, शिवसैनिक आहोत, हे सर्व असं चालू राहील. खरं तर ही आहे, खरं तर बघा, तरुणांच्या माध्यमातून आपला देश घडवायचा असतो आणि त्यातूनही उत्तम आरोग्य घडवायचं देखील असतं आणि खेळातून उत्तम आरोग्य आणि खेळातून संघटन आणि खेळातून देश घडवणं, या गोष्टी आज काय नव्या नाहीत आपल्यासाठी. त्या खेळाच्या माध्यमातून आपण तरुणांमध्ये एक संघटन तयार करतो आणि तेच काम मला वाटतं इथे गेली 23 वर्ष शिवसेनेच्या मार्फत अविरतपणे चालू आहे. आज खरं तर दिघे साहेबांची आठवण येते. दिघे साहेबांचा हा जो विशेषतः फोटो आम्ही इथे मागे पाहतोय, या फोटोकडे पाहिलं की खरं तर डोळ्यातनं आसू येतात. मी खरं सांगतो तुम्हाला, अंगावर शहारा येतो, कारण हा फोटो पाहिला की दिघे साहेब आठवतात. दिघे साहेबांचं लहान मुलांच्या प्रती असलं प्रेम, मला आजही ते दिघे साहेबांचे काही प्रसंग आठवतात जे जुने शिवसैनिक सांगतात की दिघे साहेब लहान मुलांना बॅटबॉलचे किट वाटायचे आणि ते अशा गरजू विद्यार्थ्यांना द्यायचे की ज्याला खरंच त्याची गरज आहे. आज त्याच कुठेतरी विचारांना घेऊन शिवसेनेची ही सारी मंडळी पुढे चाललेली आहेत आणि आज हे जे लाखा लाखांची पारितोषिकं या विद्यार्थ्यांना मिळत आहेत, या खेळाडूंना मिळत आहेत, पाहून खरंच बरं वाटतंय. भविष्यात तुमचे आशीर्वाद जर असेच राहिले, भविष्यात अजूनही पुढे मोठमोठी पारितोषिकं घेऊन आम्ही या सर्व स्पर्धा चालूच ठेवू आणि शिवसेनेला पुढे असंच जोमाने घेऊन जात राहू, एवढंच मी सांगेन आजच्या विषयी.
प्रवीणजी म्हात्रे यांचा आज वाढदिवस आहे आणि गेली 23 वर्ष सातत्याने दिघे साहेबांना जाऊन आज 23 वर्ष झाली आणि दरवर्षी हे ठाणे जिल्ह्याचे दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावाने हा चषक या ठिकाणी भरवला जातो आणि मला वाटतं या नवी मुंबईतली सर्वात मोठी ही स्पर्धा क्रिकेटची स्पर्धा असेल आणि त्याचं आयोजन भव्य दिव्य असं आयोजन करण्यात येतं. मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्याच्या अजून असंच चांगलं कार्य घडो आणि या नवी मुंबईमध्ये असेच चांगले उत्सव त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या नवी मुंबईकरांना मिळो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना.
सातत्यानं 23 वर्ष करण्यामागचं कारण मुख्य आहे दिघे साहेब. मी अनेकदा उल्लेख करतो की दिघे साहेबांच्याबरोबर मला शेवटची 4 वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांचा जो इन्फ्लुएन्स माझ्या पूर्ण नसानसात भिनलेला आहे, त्या इन्फ्लुएन्समुळेच मी हे नियोजन दिघे साहेबांच्या नावाने करत असतो. बऱ्याचदा असा उल्लेख केला जातो की माझ्या वाढदिवसानिमित्त मी हा कार्यक्रम करतो, पण अशातला काही भाग नाही आहे. 2013 साली जेव्हा आदित्यजी आले तेव्हा त्यांची तारीख पुढे मागे झाल्यामुळे नंतर 25 डिसेंबरला त्यांचं आगमन झालं इथे आणि तेव्हापासून माझी जी टीम आहे त्यांनी ठरवलं की आपण 25 डिसेंबरलाच फायनल ठेवायची, म्हणून मागच्या 2013पासून आपण हे 25 डिसेंबरला करत असतो.
उत्साह तुम्ही आज बघितला सगळा, म्हणजे देवाच्या कृपेनं सुदैवानं परिस्थिती अशी आहे की दरवर्षी उत्तरोत्तर उत्साह वाढत जातो आणि उत्तरोत्तर प्रेक्षकांची गर्दीही वाढत चाललेली आहे आणि मॅचेसही चांगल्या झाल्या, पाहुण्यांचीही रेलचेल दिवसभर असते, तुम्ही बघताच. तर हे आपण करत असताना जेव्हा आमची तयारी चालू होते तेव्हा भीती असते, मनात एक धाकधूक असते, बाबा काही लोक येतील की नाही बघायला, स्पर्धा यशस्वी होईल की नाही, ती एक धाकधूक असते. तर निश्चितपणे जेव्हा आपण हे सगळं यशस्वी होतं तेव्हा कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं आणि खरोखर आनंद वाटला मला की आज प्रेक्षकांनी खूप इथे पसंती दिली आणि मोठ्या प्रमाणावर प्रेक्षक उपस्थित होते. कारण की मधले दिवस असते, सोमवार, मंगळवार, बुधवार स्पर्धा नॉर्मली कुठे होतच नाही आहे, पण आपण ती घेतो कारण की 25 डिसेंबरला सगळ्यांनी फायनल ठेवायचा विचार केला म्हणून आपण घेत असतो. आणि प्रेक्षकांनी पसंती एवढे मोठ्या प्रमाणात दिल्यावर मी खरोखर प्रेक्षकांचा धन्यवाद मानतो. एवढे सगळे पाहुण्यांची रेलचेल झाली, पाहुण्यांचे धन्यवाद मानतो. आणि आज माझ्या जन्मदिनी मला जे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते त्या सर्वांचाही मी धन्यवाद मानतो. स्पर्धेमध्ये दरवर्षीप्रमाणे असा फॉर्मॅट असतो की 8 संघ आपण ग्रामीणचे घेतो, म्हणजे नवी मुंबई मर्यादित, आणि 8 संघ जे असतात ते पूर्ण आपल्या भारतातले सगळे प्लेयर असतात. आज पण एक कालही कलकत्त्यापासून ते दिल्लीपासून राज्यपासून सगळीकडचे प्लेयर इथे खेळायला आले होते. आणि तो फॉर्मॅट ओपनचा फॉर्मॅट असतो 8 संघांचा, म्हणजे त्यामध्ये कुठलाही प्लेयर कुठल्याही संघात खेळू शकतो आणि नवी मुंबईतला प्लेयर फक्त नवी मुंबईत खेळतो, अशा प्रकारचा आपला फॉर्मॅट. तुमचा गैरसमज आहे, पहिल्यांदा नाही तिसऱ्यांदा आपण दिलं आहे, तिसऱ्यांदा आपण दिलं आहे. फक्त अगोदर एक एक द्यायचो, यावेळेस 2 दिले. उत्तरोत्तर थोडंसं जास्तीत जास्त चांगलं देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्याच अनुषंगातनं हे घडले. आणि हा तुम्हाला सांगायला सर्वांना मला आनंद वाटेल की पुढच्या वर्षी ही स्पर्धा 5 लाखाची प्रथम क्रमांक आणि 2.5 लाखाचा द्वितीय क्रमांक अशी असणार आहे. फॉर्मॅट थोडासा आपण बदलणार आहोत, पण तारीख तीच असणार आहे, मैदानही तेच असणार आहे, उत्साह पण तोच, जोश पण तोच आणि जल्लोष पण तोच असणार आहे.